मित्रांनो, तुम्ही सुद्धा aadhar center घेण्यासाठी इच्छुक असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. फ्रीमध्ये aadhar center जे आहे ते दिलं जात आहे. तर यासाठी नवीन एका जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मागे सुद्धा आपण एक व्हिडिओ पाहिला होता, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहिली होती. तर आता एका नवीन जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठीचे अंतिम दिनांक काय असणार आहे, रिक्त किती जागा आहेत आणि यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत इत्यादी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online YouTube channel.
जिल्हाधिकारी कार्यालय पुणे आधार संच वितरणाबाबत महत्त्वाची सूचना. माहिती व तंत्रज्ञान विभाग मुंबई यांच्याकडून पुणे जिल्ह्यास आधार संच प्राप्त झाले आहेत. ग्रामीण भाग, नगरपालिका व शहरी भागातील महानगरपालिका येथे सद्यस्थितीमध्ये आवश्यकतेनुसार आधार केंद्र सुरू करण्याचे निर्देश शासनाकडून प्राप्त झाले आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी क्षेत्रामध्ये आधार संच वितरित करण्यात येणार आहे. या संदर्भात आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन अर्जाचा नमुना, पात्रतेचे निकष, ग्रामीण भाग असेल, नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्राने प्रस्तावित आधार केंद्राची माहिती म्हणजे रिक्त जागा इत्यादी प्रकारची माहिती डाउनलोड करून तुम्हाला इथे अर्ज करता येणार आहे. आवश्यक कागदपत्रे सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. नऊ मे ते तेवीस मे या कालावधीमध्ये सकाळी अकरा वाजतापासून तर साडेपाच वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय, संजय गांधी योजना शाखा, अ विंग, चौथा मजला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, पुणे या ठिकाणी तुम्हाला अर्ज प्रत्यक्ष सादर करायचा आहे. सदर अर्ज भरण्याकरता कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही, एकदम फ्रीमध्ये आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो पुणे जिल्ह्याची जाहिरात आहे. या अगोदरसुद्धा नागपूर जिल्ह्यासाठी जाहिरात निघाली होती, त्याचीसुद्धा माहिती आपण घेतली होती आणि त्यामध्ये सांगितलं होतं की आता एक एक जिल्ह्यासाठी जाहिरात या ठिकाणी निघणार आहे. तसेच खाली दोन टीप देण्यात आलेल्या आहे. यापूर्वी आधार केंद्र मिळण्याबाबत या कार्यालयाकडे प्राप्त झालेले अर्ज गृहीत धरण्यात येणार नाहीत याची नोंद घ्यावी आणि सदर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासूनच्या दिनांकापासून विहित कालमर्यादेपर्यंत प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केणार करण्यात येणार आहे. आधार संच वितरणाबाबत जाहिरात. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भाग व शहरी भागात आधार संच वितरणाकरता अर्ज मागवण्यात येत आहेत. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेले आपले सरकार सेवा केंद्र चालकांकडून विहित नमुन्यात अर्ज स्वीकारले जातील. आधार संच वाटप करावयाचे वेळापत्रक. आता अर्ज स्वीकारण्याचा कालावधी दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस शुक्रवार ते तेवीस मे दोन हजार पंचवीस अशा पद्धतीने सकाळी अकरा ते साडेपाच वाजेपर्यंत. त्यानंतर प्राप्त अर्जाची छाननी सव्वीस मे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. त्यानंतर पात्र व अपात्र अर्जाची प्रारूप यादी प्रसिद्ध करण्याचा कालावधी तीस मे दोन हजार पंचवीस. हरकती नोंदवण्यासाठी दोन जून ते तीन जून. त्यानंतर हरकती छाननीचा कालावधी चार जून ते सहा जून. आधार संच वितरण समिती बैठक व निर्णय नऊ जून. पात्र व अपात्र अर्जदार यांची अंतिम यादी प्रसिद्ध कालावधी दहा जून. लकी ड्रॉ काढण्याची दिनांक बारा जून आणि अंतिम यादी प्रसिद्ध करणे सोळा जून. अशा पद्धतीने एकंदरीत ही जी काही वेळापत्रक आहे ती आहे आणि या वेळापत्रकानुसार जी काही वितरण आहे ते केलं जाणार आहे. तेवीस मे दोन हजार पंचवीस नंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या वेबसाईटवरून तुम्हाला संपूर्ण माहिती वगैरे असेल ते पाहून घ्यायची आणि तुम्हाला अर्ज करायचा आहे. अटी शर्ती जर पाहिल्या तर इथे नऊ मे ते तेवीस मे या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला अर्ज डाउनलोड करायचा, माहिती भरून या ठिकाणी तुम्हाला जमा करायचा आहे. अशा पद्धतीची सूचना देण्यात आलेल्या आहेत. तेवीस नंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्यानंतर अर्जामध्ये अर्जदार यांनी सर्व माहिती परिपूर्ण भरावी आणि आवश्यक ती कागदपत्रसुद्धा जोडावी. आता डॉक्युमेंट कोणते आहे ते खाली तुम्हाला इथे दिसणारच आहे. बारा जून पंचवीस रोजी लकी ड्रॉ पद्धतीने अंतिम अर्जाची निवड होईल आणि अंतिम निवड झाल्यानंतर कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईटवरती यादी प्रकाशित करण्यात येईल. आणि इतर अटी शर्ती या ठिकाणी पाहू शकता, जे की नागपूर जिल्ह्यात जेव्हा जाहिरात निघाली होती तेच अटी शर्ती या ठिकाणी कंटिन्यू करण्यात आलेल्या आहेत. सविस्तर तुम्हाला इथे अटी शर्ती वाचायच्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफ मिळेल, तिथून तुम्ही वाचू शकता. कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत तर विविध नमुन्यातील अर्ज, म्हणजे जे सोबत अर्ज आपल्याला दिलेला आहे तो अर्ज या फॉर्ममध्ये आहे तो अर्ज भरून द्यायचा आहे, फोटो चिटकून. आधार कार्ड लागणाऱ्या अर्जदाराचे पॅन कार्ड, त्यानंतर N S E I T supervisor प्रमाणपत्र, ऑपरेटर यांचं शैक्षणिक पात्रते संबंधित प्रमाणपत्र, किमान बारावी उत्तीर्ण किंवा दहावी आणि दोन वर्ष I T I किंवा डिग्री किंवा डिप्लोमा, त्यानंतर शासकीय जागेचे ना हरकत प्रमाणपत्र, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरच्या शासकीय कार्यालयाचा लेटर हेडवरील पत्र क्रमांक व दिनांकासह, त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राचा डॅशबोर्डचा स्क्रीनशॉट आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट, अशा पद्धतीचे चार प्रकारचे डॉक्युमेंट या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला लागणार आहे अर्ज करण्यासाठी. आता अर्जासाठीचा नमुना हा आहे, याच्यावरती फोटो चिटकवायचा आहे. अर्जदारांनी सर्व माहिती योग्य भरून द्यायची आहे. अर्जदाराचं नाव, अर्जाचा पत्ता, पिनकोड, आपले सरकार सेवा केंद्राचा पत्ता, पिनकोड, आपले सरकारची I D, mobile number, email I D, supervisor प्रमाणपत्र क्रमांक, आधार क्रमांक, पॅन क्रमांक, एज्युकेशनल शैक्षणिक पात्रता किती आहे, बारावी, ग्रॅज्युएशन, डिप्लोमा. ज्या ग्रामीण भाग महानगरपालिका क्षेत्रात अर्ज करायचा आहे त्याचे नाव शहरी भागासाठी असेल किंवा मग ग्रामीण भागासाठी असेल, महानगरपालिका असेल, तालुक्याचं नाव, महसूल मंडळाचं नाव आणि गावाचं नाव, ना हरकत प्रमाणपत्र देणाऱ्याचं नाव आणि खाली तुम्हाला दिनांक, ठिकाण आणि राईट साईडला सही आणि नाव, अशा पद्धतीने तुम्हाला हा अर्ज जे आहे ते भरून द्यायचा आहे. आता महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीने हा अर्ज झाला. आता रिक्त जागा पाहायची आहे. रिक्त जागा कोणकोणत्या आहेत तर यामध्ये तालुका आहे आणि जागा देण्यात आलेल्या आहेत. शिरूरमध्ये निमोणे नवीन, नावरा, टाकळी हाजी, पाबळ एकूण चार जागा. वेल्हेमध्ये पासली नवीन आणि आंबवणे दोन. त्यानंतर पुरंदरमध्ये वाल्हे, जेजुरी, कुंभारवळण, शिवरी नवीन एकूण चार जागा. त्यानंतर वाडेश्वर नवीन, परांडवाडी नवीन, टाकवे बुद्रुक, काळे शिवण अशा पद्धतीने एकूण पाच मावळ तालुक्यासाठी. त्यानंतर पुढे आहे खेड, कुडे बुद्रुक, आळंदी, कनरेसर, वंताडी नवीन, चाकण, चाकणमध्ये शून्य आहे. अशा पद्धतीने एकूण तीन. त्यानंतर जुन्नर नवीन, नारायणगाव नवीन, ओतूर नवीन, वेल्हे नवीन, निमगाव सावा नवीन अशा पद्धतीने एकूण सहा जुन्नर तालुक्यासाठी.
एक एक तालुक्याची इथे माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे इंदापूर. इंदापूरमध्ये माळवडी माळवडी लोणी देवकर, बावळा, त्यानंतर लाखवाडी नवीन, कट्टी आणि त्यानंतर लासुणे नवीन आणि अथुर्णे अशा पद्धतीने एकूण सात रिक्त जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पुढचं आहे मुळशीमध्ये घोटवडे, कोळवण, कासार अबोली नवीन, मुठा, त्यानंतर दासवे नवीन, सावरगाव नवीन आणि पोमगाव. बारामती बारामती काटेवाडी नवीन, माळेगाव बुद्रुक, मोरगाव. नंतर आंबेगावमध्ये मंचर नवीन, पारगाव, अवसारे बुद्रुक नवीन, निरगुडसर. भोरमध्ये बरे बुद्रुक, त्यानंतर निगुडघर, नसरापूर, हर्णस नवीन. दौंडमध्ये दोन पाटस, देऊळगाव राज, राहू, कुरबुं कुरकुंभ नवीन, मालठण, निरम गिरम नवीन, बोरी भडक नवीन, खामगाव नवीन, बोरी पारधी नवीन, वडगाव. त्यानंतर हवेली आहे खेड शिवापूर, खानापूर, उरळी देवाची, त्यानंतर खडकवासला. पुढचा आहे लोणी काळभोरमध्ये लोणीकंद, त्यानंतर वाघोली, अष्टापूर, थेऊर, लोणी काळभोर अशा पद्धतीने एकूण इथे पाहू शकता. त्यानंतर नगरपालिका क्षेत्रामध्ये कोणकोणते आहेत? तर खेडमध्ये आळंदी नगरपालिका, चाकण नगरपालिका, बारामतीमध्ये बारामती माळेगाव नगरपंचायत आणि आंबेगावमध्ये हवेली असेल. त्यानंतर पुणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये कोणकोणत्या जागा आहेत? कसबा क्षेत्रीय कार्यालय, घोले रोड क्षेत्रीय कार्यालय, वानमडी, रामटेकडी, बिबवे बिबवेवाडी क्षेत्रीय, हडपसर, कोंढवा, कोथरूड, बावधन, त्यानंतर औंध, बाणेर अशा पद्धतीने. त्यानंतर इथे बाजूला त्याच्या जागासुद्धा पाहू शकता. ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालय म्हणजे दोन, नगर रोड वडगाव शेरी क्षेत्रीय कार्यालय, एकूण बावीस महानगरपालिका क्षेत्रासाठी जागा आहेत. नगरपंचायत नगरपालिकेसाठी आहे, ग्रामीण भागासाठी सुद्धा आहे. आता अ क्षेत्रीय कार्यालयामध्ये एक, त्यानंतर ब क्षेत्रीय कार्यालय क, ड, ई, फ अशा पद्धतीने ब मध्ये चार रिक्त जागा, नोंदणी केंद्र संख्या याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रीय कार्यालयाचा इथे आहे आधार नोंदणी केंद्राबाबत. अ, ब, क, ड जे काही कार्यालयाचे नाव आहे त्यानुसार इथे बाजूला संख्या देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने हे रिक्त जागा आहेत. आता तुम्ही कोणत्या याच्यामधून येता ते तुम्हाला पाहायचं आहे आणि तुम्हाला अर्ज करायचा आहे. सविस्तर माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाहिरात मिळेल, त्या ठिकाणची जाहिरात तुम्हाला वाचायची आणि तुम्ही यासाठी अर्ज नंतर करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो हे aadhar center जे काही फ्री किंवा मोफत दिलं जात आहे त्या संदर्भात जाहिरात होती पुणे जिल्ह्यासाठीची. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील या संदर्भात इच्छुक असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि ही माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटल्यास आपले जे कोणी ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती जास्तीत जास्त शेअर करा. आता अशा पद्धतीने तुम्ही इथून वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही तुमची जी काही जाहिरात आहे ती डाउनलोड करू शकता. आता एका एका जिल्ह्याची जाहिरात निघणं सुरू झालेलं आहे. नागपूरची निघाली होती आधी, आता पुण्याची निघा निघालेली आहे. काही अडचणी असेल तर या संदर्भात कमेंट करून विचारा. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.